रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भोसे खामकर वस्तीतील नागरिकांचा जनसुराज्यमध्ये प्रवेश, समित कदम यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम. मिरज तालुक्यातील भोसे खामकर वस्ती येथील अनेक नागरिकांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करून पक्षाची ताकद वाढवली. समित कदम यांच्या नेतृत्वाखाली आयोजित पक्षप्रवेश कार्यक्रम उत्साहात पार पडला.
यावेळी आदेश खामकर, बबन खामकर, राजू खामकर, अजित खामकर, ताई कदम, आकाताई कदम, प्रियांका खामकर, रुपाली खामकर, मयुरी क्षीरसागर यांनी पक्षप्रवेश केला. कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते महादेव कुरणे, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, शहराध्यक्ष योगेश दरवंदर, नाना घोरपडे, अरविंद पाटील, प्रवीण धेंडे, अशफाक मनेर, आनंदा देवमाने, अस्लम बाडवाले आणि अल्ताफ रोहिले यांची उपस्थिती लाभली. पक्ष प्रवेशानंतर कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या ध्येय धोरणानुसार काम करण्याची ग्वाही दिली. या प्रवेशामुळे पक्षाला नवचैतन्य मिळालं असून स्थानिक स्तरावर पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक बळकट होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.